नमस्कार, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. थंडीच्या दिवसात आवर्जून खाल्ली जाणारी हळीव आपण वेगवेगळ्या प्रकारे ह्याची खीर किंवा लाडू बनवत असतो. तर आज तुम्हाला हळीवपासून खीर आणि ह्याची पावडर कशी बनवून ठेवायची ही रेसिपी शेअर करणार आहे. हळीवचं प्रीमिक्स म्हणलं तरीही चालेल. अशा पद्धतीनं हळीव आपण अख्खी न वापरता वेगळ्या पद्धतीने ही हळीव तयार करून ह्यापासून बिना दुधाची खीर पाहणार आहोत. तर हळीवमध्ये अनेक प्रकारचे गुणधर्म असतात. कॅल्शियम, आयरन, लोहवर्धक व शक्तिवर्धक मानली जाणारी ही हळीव आहे. आवर्जून तुम्ही हिवाळ्यामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा. खीर किंवा लाडू कोणत्याही स्वरूपात तुम्ही सेवन करा. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल असल्यामुळे सबस्क्राईब करा. तर इथं मी 100 ग्रॅम हळीव घेतलेली आहे आणि कढईमध्ये टाकून छान असं आपणाला 2 मिनटं ह्याला परतून घ्यायचं आहे. जास्त न परतता अगदी आपल्याला हे हळीव गरम करून घ्यायचे आहेत. तर बहुगुणी अशी ही हळीव आहे. तर थंड करून घेते आता मी. बघा, 2 मिनटंच आपल्याला नुसते गरम करून आता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. काही जण अख्खे असेच वापरतात. अशा पद्धतीनं मी मिक्सरला एकदम असं पूड बनवून घेणार आहे. बघा, ह्या पद्धतीची ही पूड तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीनं पूड करूनच आमच्या भागात ह्याची खीर बनवतात. तर अख्खे असेच आपण हळीव न वापरता अशा पद्धतीने खीर बनवायची. आणि ह्याच्या जर नुसत्या पिठाचेच आपण खीर बनवलं तर ते कडसर लागते किंवा कडू लागते. तर त्यासाठी ह्यामध्ये आपण अजून एक पदार्थ मिक्स करणार आहोत की ही जर 1 वाटी हळीवाची पावडर असेल तर त्यामध्ये 2 वाटी इथं मी भाजलेला रवा टाकलेला आहे. हे तुम्ही असं मिक्स करून एका डब्यात भरून ठेवू शकता. 1 वाटीसाठी 2 वाटी रवा घेतलेला आहे आणि छान असं मिक्स करून एका डब्यात, काचेच्या डब्यात भरून अशा पद्धतीनं आपण हे 8-10 दिवस किंवा 15 दिवससुद्धा ठेवू शकतो. आणि दररोज 2-2 चमचे ह्यामधलं हे प्रीमिक्स काढून आपण ह्यापासून खीर बनवून खाऊ शकतो. त्यामुळे आपल्याला अनेक आजारापासून हे हळीव दूर ठेवते. अनेक आजार, कंबरदुखी, महिलांसाठी स्पेशली कंबरदुखी, हाडांचे दुखणे व डिलिव्हरी झालेल्या महिलांसाठी सुद्धा, बाळातीन बाईंना सुद्धा छान अशी ही मऊ दुधातली खीर देतात. तर तुम्ही असं हे एकदाच करून ठेवलं तरीही 8 दिवस छान असं हे राहतं, अजिबात ह्याचा वास वगैरे येत नाही. तर बघा, ह्यामधलं 2 चमचे मी काढून घेतले. आता आपण ह्यापासून खीर बनवणार आहोत. झटपट साध्या पद्धतीने खीर बनवलेली आहे. तर एक कढई घेऊन त्यामध्ये 2 चमचे किंवा 1 चमचा तूप घेतलेला आहे. साजूक तूप घेऊन 2 मिनटं तूप वितळलं की त्यामध्ये लगेच मी 2 कप पाणी टाकून घेते, जेवढं तुम्हाला बनवायचं त्या पद्धतीनं. तर बघा, पाण्याला अशी छान उकळी येईपर्यंत आपण ठेवायचा आहे. त्यामध्ये मी इथं गूळ टाकलेला आहे. तुम्ही गूळ किंवा साखर कोणतंही वापरू शकता, पण गूळ हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगला असते, त्यामुळे तुम्ही गुळातच खीर बनवा. हिवाळ्यात गूळ खाल्लेलं चांगलं असते. तर बघा, ह्या पद्धतीनं उकळी आली की त्यामध्ये मी 1 विलायची आणि थोडंसं काजू बदामची पावडर टाकलेला आहे. तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर इथं मी जायफळ थोडंसं खिसून टाकलेलं आहे. जायफळमुळे खूप असे अनेक आजार आपल्यापासून दूर राहतात आणि फ्लेवर पण छान येतो, अजिबात कडू लागत नाही. तर बघा, हे छान उकळी आल्यावर आपण यामध्ये थोडं थोडं करून जे आळीव आणि रवा जो मिक्स केलेला होतो ते टाकायचा आहे. तुम्हाला जेवढं पातळ घट्ट जसं आवडत आहे त्याप्रमाणे थोडंसं चमच्याने आपणाला हे खाता येईल इतपत तुम्ही हे पातळ करू शकता. तर बघा, 2 मिनटं अशाच पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून गुटळ्या होणार नाही. तर झटपट होणारी रेसिपी आहे आणि दररोज तुम्ही अर्धी अर्धी जर वाटी ही खीर खाल्ली तर खूप तुमच्या शरीराच्या दृष्टीने फायदेशीर आहे. तुम्ही ह्यामध्ये ह्या स्टेजला इथं दूध पण टाकू शकता, पण जे ज्यांना दूध आवडत नाही त्यासाठी ही अशी झटपट खीर बनवलेली आहे. यावर झाकण लावून 2 मिनटं आपण हे छान अशी खीर शिजून घेणार आहोत, जेणेकरून aliv pavdar आणि आपण जो रवा टाकलेला होतो छान असा शिजून येईल. बघा, मस्त आपली ही खीर शिजत आलेली आहे. तर ह्या पद्धतीनं खायला अप्रतिम लागते, अजिबात कडू लागत नाही. जर अख्खी हळीव तुम्ही त्यापासून खीर बनवली तर थोडंसं कडसर लागते, पण आपण त्यामध्ये रवा टाकून केलेला आहे. तर झटपट होणारी ही रेसिपी आहे, तुम्ही दुधातसुद्धा करू शकता. तर ही रेसिपी अगदी पौष्टिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल असल्यामुळे सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. बघा, साऊथ इंडियन व मराठवाड्याचे स्पेशल असे नवीन पद्धतीचे व्हिडिओ अपलोड करत असते, तर नक्की जाऊन चॅनलवर बघा, कसे झाले कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक, एक सबस्क्राईब करा. नवीन चॅनल असल्यामुळे एक सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.